नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. नगर परिषद दिग्रसचे अभियंता नुरुल अमीन खान निलंबित. नगर परिषद दिग्रसचे बांधकाम विभागातील अभियंता नुरुल अमीन खान यांना निलंबित करण्यात आले आहे. शहरातील लेआउटचे प्रकरण विधानसभेत गाजल्यानंतर व शासनाचे एस I T मार्फत चौकशीचे आदेश दिल्यानंतर व तत्कालीन मुख्याधिकारी शेषराव टाले यांचे निलंबन झाल्यानंतर अनेकांनी संशयाची सुई अभियंता नुरुल अमीन खान यांच्याकडे जात होती. अखेर अभियंता खान यांच्या निलंबनाचे आज आदेश धडकले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.